मोठी बातमी, भाजपची महाराष्ट्रासाठीची तिसरी यादी जाहीर झाली आणि भाजपकडनं अमरावतीतून navneet rana यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये आनंदराव अडसूळ या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते. बच्चू कडू यांनी सुद्धा नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. मात्र एवढ्या सगळ्या विरोधानंतरही भाजपकडून navneet rana यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. navneet rana यांना अमरावतीमधून आता उमेदवार असणार आहेत. navneet rana यांच्या जात प्रमाणपत्रावरून सध्या न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे, प्रकरण प्रलंबित आहे आणि तसं असताना सुद्धा ही उमेदवारी जाहीर झाली आहे. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, काय तपशील या संदर्भात? महाराष्ट्रातली आणखीन कुणी नावं आहेत का यात?
भाजपची सातवी सूची जी आहे ती आज जाहीर करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातला सात नंबरचा लोकसभा मतदारसंघ असलेल्या अमरावतीमध्ये आता navneet rana यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. थोडक्यात जर पाहिलं तर आता काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना जो आहे अमरावतीमध्ये होणार आहे. कारण अमरावतीमध्ये वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे काँग्रेसकडनं, ते आमदार देखील राहिलेले आहेत आणि आता सध्याच्या विद्यमान खासदार navneet rana यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हो हो
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साधारण एक एप्रिल नंतर navneet rana यांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल येणे अपेक्षित आहे आणि हा निकाल आल्यानंतर जर हा निकाल जर विरोधात गेला तर नवनीत राणासाठी एक मोठा झटका असू शकतो.
हो
त्यांनी जर अर्ज दाखल केला, मात्र त्या अर्ज दाखल केल्यानंतरही आणि निवडणूक लागल्यानंतरही ज्या भाजपने जो डमी उमेदवार दिला असेल त्याच्यासाठी ही उमेदवार महत्वाची होऊ शकते.
हम्म
मात्र हा सगळा जरतरचा विषय आहे. जर निवडणूक निकाल जर सर्वोच्च न्यायालयाचा जात प्रमाणपत्राच्या संदर्भातला विरोधात गेला तरच हा प्रश्न आहे, अन्यथा जर त्यांच्या बाजूने निकाल आला तर navneet rana ह्या निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी सेफ असणार आहे.
हम्म हम्म
दुसरीकडे जर पाहिलं तर स्थानिक गणिताच्या,
शिवाजी, नवनीत राणांचा भाजपमधला प्रवेशही अजून प्रलंबित आहे, तोही झालेला नाही अधिकृतरित्या.
कारण या सगळ्याच्या संदर्भात स्थानिक जो होता तो अत्यंत मोठा विरोध navneet rana यांना पाहायला मिळत होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बच्चू कडू हे महायुतीतले घटक पक्ष असलेले बच्चू कडू यांचा देखील विरोध पाहायला मिळत होता आणि गेल्या काही वर्षामध्ये navneet rana यांनी बदलत्या भूमिका घेतल्या, त्यामुळे देखील नवनीत राणाबद्दल स्थानिक मतदारसंघामध्ये नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती.
हम्म
कारण सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्याने ते निवडून आल्या, त्यानंतर त्या भाजपच्या भाजपला पाठिंबा देत राहिल्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईमध्ये केलेलं आंदोलन असो, त्या वेगवेगळ्या कारणाने चर्चेत राहिल्या. मात्र त्यांचं काम देखील मतदारसंघामध्ये जे होतं ते सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं.
हम्म
या सगळ्या याच्यामध्ये पुन्हा एकदा जेव्हा त्यांना ज्या पद्धतीने त्या पाठिंबा देत होत्या, त्यांचा अशी इच्छा होती की ही जागा अपक्ष म्हणून आणि एनडीएचा घटक पक्ष म्हणून आम्हाला मिळावी. मात्र भाजपच्या नेत्यांनी सांगितलं लढायचं असेल तर तुम्हाला कमळावरती लढावं लागेल.
बर
आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्या पुन्हा एकदा उमेदवारीच्या वरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं, कारण शिवसेनेचे शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ हे देखील या ठिकाणी आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आनंदराव अडसूळ यांनीच ही त्यांच्या कथित अवैध जात प्रमाणपत्राच्या संदर्भात केस दाखल केलेली आहे.
हो हो
ते देखील इच्छुक होते आणि त्यांनी देखील या जागेवरती आपला दावा सांगितला होता. आणि आनंदराव अडसूळ या सगळ्या याच्यावरती आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं आहे, कारण आनंदराव अडसूळ यांनी आपण कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतली.
हम्म
दुसरीकडे रवी राणा हे जे navneet rana यांचे पती आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की आगामी जेव्हा navneet rana ह्या उमेदवार असतील आणि त्यांच्या प्रचाराला आनंदराव अडसूळ, त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ हे देखील येतील असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यांचे एक म्हणणं जे आहे ते आता समोर येताना पाहायला येतं, बरोबर वाटतं की त्यांनी म्हटलं होतं की उमेदवार ह्या नवनीत राणाच असतील, मात्र आता हे पाहणं महत्वाचं आहे की आनंदराव अडसूळ हे त्यांच्या प्रचारासाठी येत आहेत का, हे सगळ्यात महत्वाचं असणार आहे. आणि या ठिकाणी वानखेडे विरुद्ध राणा असा सामना होताना पाहायला मिळणार आहे.
हो.
आणि ही निवडणूक जी आहे काँग्रेसकडनं जर आपण पाहिलं तर यशोमती ठाकूर यांनी प्रतिष्ठेची केलेली आहे.
हम्म
त्यांचं म्हणणं आहे की अमरावतीमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आणणार, दुसरीकडे भाजपने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. अपक्षांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे पाहिलं जातं, कारण बच्चू कडू असो, राणा असो, यासारखे छोटे छोटे पक्ष जे आहेत या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
काँग्रेस, त्याचबरोबर भाजप आणि या याच जिल्ह्यामधून दुसरा खासदार खासदार आपल्याला जायला पाहायला मिळेल, कारण या अगोदर माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांना राज्यसभा या ठिकाणी देण्यात आली होती आणि आता navneet rana यांना राजधानी दिल्लीमध्ये पुन्हा एकदा संधी देण्यासाठी भाजपने संधी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो हम्म यामध्ये आपल्याला बच्चू कडूंचा फॅक्टर सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण नवनीत राणांना उमेदवारी मिळाली तर अमरावतीमधून आपण उमेदवार उभा करणार असा निर्धार बच्चू कडूंनी व्यक्त केलेला आहे. नवनीत राणांच्या उमेदवारीला त्याचाही फटका बसू शकतो.
खरं जर पाहिलं तर navneet rana आणि म्हणजे राणा कुटुंब आणि बच्चू बच्चू कडू यांच्यामधील वाद सातत्याने आपल्याला पाहायला मिळाला होता. मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दोन्ही नेत्यांना बोलवून घेतलं होतं.
हम्म
त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दोन्ही नेत्यांना बोलवून घेऊन समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सातत्याने दोन्ही नेत्यांमध्ये जे खटके उडताना आपल्याला पाहायला मिळतात, त्याचा जर विचार केला तर या दोघांमध्ये अजूनही जर आपण पाहिलं तर वाद असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म हो हो
आणि या या दोघांचेही वाद जे आहेत ते राज्याच्या प्रमुख नेत्यांपर्यंत येऊन पोहोचतात.
होय.
मात्र navneet rana यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगोदर देखील आपण पाहिलं होतं की अजितदादा पक्षाचा अजितदादा पक्षांचा मोठा पाठिंबा आहे आणि जे लिबरल मतं आहेत ते महत्वाचा फॅक्टर या ठिकाणी निभावतील.
हो
त्याचबरोबर मधल्या काळामध्ये अमरावतीमध्ये ज्या काही दंगली झाल्या होत्या त्याच्यामध्ये देखील एक भूमिका घेतली होती navneet rana यांनी.
हां
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात देखील जे काही मध्यंतरी भूमिका घेतल्या होत्या त्या त्याचा कुठेतरी फायदा navneet rana होणार का?
हो
आणि अमरावतीची जनता ज्या पद्धतीने navneet rana यांनी धार्मिक भूमिका घेतलेली आहे त्या त्या दृष्टिकोनाने मतदान करताय का हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
हम्म
त्याच्यामुळं आता जर आपण पाहिलं तर अमरावती मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने रिझल्ट येतो, दोन हजार चोवीस मध्ये कोण बाजी मारतं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
अगदी. हम्म हम्म
मात्र या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जर आपण विचार केला दोन हजार एकोणीसला त्यांना जी मतं मिळाली होती पंचेचाळीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के होती.
हम्म हे शिवाजी, निकाल काय येतो त्यापेक्षा आधी बंडखोरी होते का किंवा बंडखोरांना महायुती रोखणार का हा प्रश्न आहे. तुम्ही सोबत राहा. बच्चू कडू यांनी काय वक्तव्य केलेलं होतं ते ऐकूया आणि मी पुन्हा तुमच्याकडे येते.
ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंड करावंच लागेल. एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या, नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल.
तर navneet राणांना उमेदवारी मिळाली तर आम्हाला बंड करावंच लागेल असं बच्चू कडू म्हणतायत. पुन्हा एकदा आपण शिवाजीकडे जाऊया. शिवाजी, अमरावतीची जागा जाहीर झालेली असली तरी आज राज्यभर उत्सवी वातावरण होतं ते साताऱ्यात आणि राजेंची उमेदवारी जाहीर होईल असं वाटलं होतं, मात्र ती अजून वेटिंगवरच दिसतीये.
आपण जर पाहिलं सातारा हा मतदारसंघावरती अजित पवार यांच्या पक्षाने दावा केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की उदयनराजे यांनी आमच्या घड्याळावरती येऊन चिन्हावरती लढावं.
हम्म
दुसरीकडे जर पाहिलं तर उदयनराजे यांचं म्हणणं असं आहे की शरद पवार यांच्याशी बंड करून अजित पवार इकडे आलेले आहेत आणि अजित पवार यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याचा फटका कुठेतरी उदयनराजे म्हणून उमेदवार म्हणून मला बसू शकतो, त्यामुळे मला घड्याळावरती लढायचं नाही.
बर
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी दोन हजार एकोणीसलाच ज्या पूर्वी तीन महिन्यानंतरच निवडणुकीनंतर पुन्हा एकदा पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये पराभूत झालेलो आहे आणि मी घड्याळ सोडून एकदा आलो तो मी पुन्हा घड्याळ हातात घेणार नाही, त्यामुळे साताऱ्यामधून मला उमेदवारी देण्यात यावी असं उदयनराजे यांचं म्हणणं आहे.
हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की स्थानिक गणित जे आहे ते उदयनराजे यांच्या बाजूने आहे भाजपच्या, त्यामुळे हा मतदारसंघ आम्हाला देण्यात यावा.
बर अगदी, म्हणजे थोडक्यात साताऱ्याचा तिढा अजून शंभर टक्के सुटलाय असं म्हणता नाही येणार, त्यासाठी कदाचित हे वेटिंगवरती असावं.
दुसरीकडे अजित पवार.
धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीबद्दल.